महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या झटपट बातम्या. शेतकऱ्यांच्या हातावर तुरी, केंद्राकडून शंभर टक्के तूर खरेदीला अखेर परवानगी, मात्र पंचवीस टक्केच खरेदीचे उद्दिष्ट. शेतीत नवा प्रयोग, मसाल्यातून समृद्धी. अकोला जिल्ह्यात एक हजार शेतकऱ्यांनी केली मसाला लागवड. नवीन प्रयोग केल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव. पूर्व भूस्खलनग्रस्त राज्यांना एक हजार पाचशे पंचावन्न कोटींचा निधी मंजूर. मोदी सरकार आपत्तीग्रस्तांच्या पाठीशी असणारे, अमित शहा यांचा दावा. जंगली जनावरांमुळे हजारो एकर शेती पडीक. पवनचक्क्यांच्या आवाजामुळे जनावरे मानवी वस्तीत घुसत असल्याचा दावा केला जात आहे. कर्जमाफीच्या आश्वासनांचा सरकारला विसर पडला आहे, अनिल देशमुख यांचा सरकारवरती तीव्र आक्षेप. महाराष्ट्रात निवडणुकीआधी जाहीर केली होती सरकारने कर्जमाफीची योजना. शिवरायांच्या सर्व किल्ल्यांवरील अतिक्रमण हटविणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह अखेर गेला शिगेला. आदिवासी समाजाचे बजेट दहा टक्क्याने वाढवण्याचा प्रस्ताव, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची प्रसारमाध्यमांना माहिती. युरियाचा वापर वाढला, राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र. यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापर, चार वर्षातील जास्तीत जास्त वापर झाल्याचा दावा. विदर्भात उद्धव सेनेला पाडणार शिंदे सेना भगदाड, पक्षात मतभेद नसल्याचा उद्धव सेनेचा दावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा. देशी कट्टा दाखवत परप्रांतीयांची मुंबईत झाली दादागिरी सुरू. सुरक्षा रक्षकाच्या अंगावरून गाडी घातली, व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत बाराशे एकोणतीस प्रस्तावांपैकी केवळ तीनशे दहा प्रस्ताव मंजूर. शेतकऱ्यांना होणार याचा दुप्पट फायदा. निसर्गाच्या दुष्टचक्रामुळे कोकणात नारळाचे उत्पादन घटले. कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असताना आता मात्र उत्पादन घटले, मागणी वाढले, नारळ गाठली चाळीशी. लिंबाचे दर पाच हजार रुपयांवरती. लिंबाचे दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव. गेल्या आठवड्याभरामध्ये लिंबाचे दर साधारणतः दोन हजार रुपयांनी वाढल्याने शेतकरी संतुष्ट.
कोशांची शंभर कोटींवरती उलाढाल. बीडची रेशीम कोश बाजारपेठ बनते आहे महाराष्ट्रातील खरेदी विक्रीचे प्रमुख केंद्र. खुल्या बाजारात तुरीची आवक अखेर प्रचंड स्वरूपात वाढली. शासकीय गोंधळ मात्र संपेना. शेतकरी हमीदराच्या प्रतीक्षेत कायम असल्याचा दावा. काश्मीरमध्ये पाणी टंचाईचे चटके, मुख्यमंत्र्यांकडून चिंता व्यक्त. पाऊस कमी पडल्याने उन्हाच्या झळा तीव्र स्वरूपाच्या. हमीभावाने तुरीची नोंदणी सुरू, खरेदी अद्याप रखडलेलीच. उत्पादकता उद्दिष्ट जाहीर, मात्र निकष स्पष्ट नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. करमाळ्यात केळी भरपाई अनुदानाच्या यादीत घोळ. जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची लोकशाही दिनामध्ये आज झाली महत्त्वाची तक्रार. शिवरायांनी उभारलेले किल्ले मंदिरापेक्षाही मोठे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. किल्ले शिवनेरीवरती भाषण करताना केले आपले मनोगत व्यक्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू वायनरीला परवानगी मिळावी, फळ बागायतदार संघाची शासनाकडे माहिती. लवकरात लवकर परवानगी मिळवून देणार एकनाथ शिंदे. पाच जिल्ह्यातील ऊस गाळप एकोणसत्तर लाख टनांवरती. मराठवाड्यासह खानदेशात चोपन्न लाख एक हजार क्विंटल साखरेचे झाले आहे उत्पादन. डॉक्टर धारिया यांच्या जन्मशताब्दीनिमित्त दोनशे गावांमध्ये जलसंधारणाची कामे. वनराई संस्थांतर्फे विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची सर्वात मोठी अपडेट. दौंडमध्ये गव्हाची सहाशे बावीस क्विंटल आवक. प्रतवारीनुसार कमाल तीन हजार पाचशे रुपये दर, तर किमान दर मिळतोय पंचवीसशे रुपये गव्हासाठी. कांदा तीनशे ते चारशे चार हजार रुपये. कांदा आता शेतकऱ्यांना रडवणार. गेल्या तीन महिन्यापासून कांद्याचे दर अतिशय कमी असल्याने शेतकरी संतप्त. पानंद शिव रस्ते होणार मोकळे. जिल्हा नियोजन समितीकडे शासनाने दिले पन्नास कोटींची तरतूद. प्रत्येक जिल्हा करणार यावरती पन्नास कोटी रुपये खर्च.
बहुपदार्थापासून इथेनॉल निर्मिती प्रकल्पाच्या रूपांतरासाठी प्रयत्न हवेत. साखर कारखानदारीचा पुढाकार महत्वाचा. दोनशे दिवस विना वापर राहणाऱ्या प्रकल्पांना गतिमान शक्य. मध्य प्रदेशाकडून पाच हजार सहाशे रुपये हमीभावाची शिफारस. सोयाबीन फरकाची रक्कम द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कौन, आंदोलनाची महत्वाची हाक. इतर योजनांना लागणार का कात्री? सरकार काय घोषणा करणार? लाडक्या बहिणींचा खर्च मात्र सरकारनं आता झेपेना. पाच योजना होणार महाराष्ट्राच्या बंद. ठिबकचे सातशे सोळा कोटींचे अनुदान थकले. एक लाख तीस हजार शेतकऱ्यांचे नुकसान. महाराष्ट्रात सरकार कधी देणार अनुदान, शेतकऱ्यांची होते आहे मागणी.